मित्रांनो नमस्कार. Swayamrojgar warta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. प्रशिक्षणाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न घोळतो की बँक लोन देत नाही. परंतु जोपर्यंत याच्या संदर्भातली प्रक्रिया तुम्ही शिकणार नाही आणि ती आत्मसात आणणार नाही तोपर्यंत तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. आज आम्ही सांगली जिल्ह्यातल्या शिराळा या ठिकाणी शेळीपालन, कुक्कुटपालन आणि दुग्ध व्यवसाय या संदर्भातलं प्रशिक्षण घेतलं आहे आणि याच्यामध्ये आमचे प्रशिक्षणार्थी जयकुमार पवार हे या ठिकाणी, सॉरी, राजकुमार पवार हे या ठिकाणी आले होते आणि यांनी याच्या संदर्भातलं मार्गदर्शन आज ऐकलं. आणि मी आज त्यांना असं विचारतो की आत्ता माझा तुम्हाला प्रश्न आहे की सकाळी आल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये घोळत होतं की बाबा बँक लोन देत नाही आणि आता तुम्ही मार्गदर्शन घेतलंय आणि आता तुमचा नेमकी पॉझिटिव्हिटी झाली का निगेटिव्हिटी झाली किंवा ह्याच्यातनं तुम्हाला काय शिकायला भेटलं, एकदा आमच्या सगळ्या लोकांसाठी सांगा.
सर नमस्ते. माझं नाव राजकुमार पवार, राहणार पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आज सरांचं इथे एक प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये जे बँकेसाठी जे डॉक्युमेंट लागतात त्यासाठी आपण कशा प्रकारे तयारी करायची, आता आपलं जे प्रशिक्षण ऑनलाईन चालू होणार आहे त्या संदर्भात पण आपल्याला माहिती भेटणार आहे. सरांनी जे आपल्याला डिटेल सांगितले बँक कर्ज प्रकरणासाठी, तर ते सांगितल्यानंतर आमच्या मनातील जे काही प्रश्न होते ते खरंच निघून गेलेले आहेत. आणि त्यांनी आम्हाला जे सांगितले की या या पद्धतीनं प्रोजेक्ट रिपोर्ट करायचा, डॉक्युमेंटेशन या प्रकारे लागतात, खरंच आमच्या मनात जे प्रश्न जे होते ते खरंच निघून गेलेले आहेत. आणि आम्ही आता इथून पुढे बँकेत जाताना कसं शिस्तप्रिय जावं किंवा डॉक्युमेंट कोणते असावे, आपली फाईल कशी तयार करावी, या संदर्भात खरंच माहिती दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि या या शिक्षणामध्ये हे काय डॉक्युमेंटेशन जे महत्त्वाचा जो मुद्दा होता तो क्लिअर झाला आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला आज बँकेनं लोन नाही दिलं तर मग आपण काय करू शकतो हे पण शिकायला मिळालं, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हो. जर बँकेनं जर आपल्याला जर लोन जर नाही भेटलं किंवा नाही दिलं तर जर आपली जर डॉक्युमेंट जर क्लिअर असतील पण तरी पण बँक आपल्याला जर लोन देत नसेल तर आपल्यासाठी एक बँकेच्या वर पण कोणीतरी असतो हे देखील आपल्याला या प्रशिक्षणामध्ये बघायला किंवा त्यांच्या सांगण्यात जे काही गोष्टी आल्या त्या आम्हाला समजल्या.
धन्यवाद. मित्रांनो लक्षात घ्या की बँक प्रक्रिया करणं म्हणजे खूप काय अवघड गोष्ट नाही आहे, परंतु ते अगोदर शिकणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये सांगितलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार आपण आपली प्रक्रिया केली तर 100% आपण आपली बँक फाईल कोणाच्याही वशिल्याच्या शिवाय स्वतःच्या स्वतः आपली फाईल मंजूर करू शकतो, योजनेचा लाभ घेऊ शकतो. धन्यवाद.